विविध आजाराने त्रस्त असलेल्या रुग्णांना नांदेड येथे जाताना आर्थिकचा मोठा धक्का बसत आहे, म्हणून गोरगरीब रुग्णांची सेवा आपल्याकडून चांगली व्हावी,रुग्ण कमी येतील जातील हे तुमच्या कामगिरीवर अवलंबून आहे, असे मार्गदर्शन माजी आमदार वसंतराव चव्हाण यांनी उद्घाटन प्रसंगी डॉक्टर राजेश मिरकुटे यांना आपल्या मनोगतातून केले आहे. नायगाव शहरातील मिरकुटे हॉस्पिटलचे स्थलांतर व उद्घाटन शुभारंभ कार्यक्रमात माजी आमदार वसंतराव चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या वेळी संजय बेळगे, रवींद्र पाटील चव्हाण, भास्कर पाटील भिलवंडे, संभाजी पाटील भिलवंडे, श्रीनिवास पाटील चव्हाण, देविदास पाटील बोमनाळे, हस खंडावकर, अजिनीकर, डॉक्टर बसवंते, रावसाहेब पाटील मोरे, सुरेश पाटील कल्याण, नारायण पाटील जाधव, पांडुरंग चव्हाण, शरद भालेराव, पांडुरंग चव्हाण, संजय पाटील चव्हाण, पी जे चिखले, वेंकटराव पाटील दुगावकर या मान्यवरांनी यावेळी उपस्थिती होती. माजी आमदार चव्हाण यांनी मिरकुटे हॉस्पिटलचे उद्घाटन केल्यानंतर मिरकुटे परिवाराकडून उपस्थित मान्यवरांचा सन्मान केल्यानंतर या प्रसंगी वसंतराव चव्हाण बोलताना पुढे म्हणाले की डॉक्टर राजेश मिरकुटे यांची शैक्षणिक जडणघडण त्यांचे मोठे बंधू मारुती मिरकुटे यांनी केली आहे. कारण त्यांचे वडील दिवंगत माधवराव मिरकुटे गुरुजी यांचे निधन झाल्यानंतर मोठा बंधू म्हणून मारुतराव मिरकुटे यांनी आपल्या भांडवांना परकेपणा वाटू दिलेला नाही, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे असे सांगत माधवराव मिरकुटे गुरुजी यांच्याही आठवणीचा उजाळा त्यांनी यावेळी आपल्या मनोगतातून व्यक्त केला आहे. यावेळी डॉक्टर शिंपाळे, डॉक्टर विश्वास चव्हाण, डॉक्टर डाकोरे, राजीव पाटील भिलवंडे, प्राध्यापक जीवन चव्हाण, भाऊसाहेब देशमुख, माणिकराव हंगरंगे, बालाजी नारे, शिवराज वरवटे, किरण कदम, कोकलेगाव नगरीचे सरपंच हनुमंत मिरकुटे, नामदेव गायकवाड, प्राध्यापक बालाजी गायकवाड, संजय बा बारळकर, प्राध्यापक संजय गायकवाड यासह डॉक्टर राजेश मिरकुटे यांच्या परिवारातील मारुती मिरकुटे, रमेश मिरकुटे, बालाजी मिरकुटे यासह अनेकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालाजी शिंदे यांनी तर आभार डॉक्टर राजेश मिरकुटे यांनी मानले आहे. एबीएस न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
त्या आशीर्वादामुळे रुग्णसेवा केली त्याचे हे फळ आहे असं मला वाटते. मी माझ्या दवाखान्यामध्ये जवळपास आता अ, दिवस आणि रात्र सेवा देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि माझ्या दवाखान्यामध्ये नांदेडमधून काही डॉक्टर्स व्हिजिट करणार आहे. त्याचे बालरोग तज्ज्ञ, सर्जन, ऑर्थोपेडिक सर्जन असे डॉक्टर येऊन इथं रुग्णांना सेवा देणार आहे. त्यामुळे इथल्या अ, अ, भागातील अ, रुग्णांना याचा नक्कीच फायदा होईल आणि आम्हालाही त्याचा फायदा झाला याचं समाधान वाटेल. या पद्धतीनं आमची अशी वाटचाल चालू आहे. नवीन वास्तूमध्ये आल्यानंतर थोडं मनामध्ये धकधक होती की आपण नवीन वास्तूत आले, थोडा दूर आहे, पण आता लोकांचाही चांगला, रुग्णांचा चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि रुग्णांची मनोमनी सेवा करण्याचा आमचा मानस आहे. धन्यवाद.